नमस्कार, महाराष्ट्र माझा, आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. डामरखेडा जवळील गोमाई नदीचा पुलाजवळील रस्ता हा अतिशय निकृष्ट झालेला आहे. या ठिकाणी मोठे मोठे खड्डे पडण्यात आल्यामुळे वाहनधारकांना अतिशय त्रास होत असल्याचे दिसून येते. या ठिकाणी जड वाहने ज्यावेळेस चालतात त्यावेळेस अक्षरशः वाहनांची रीघ लागलेली आपल्याला पाहण्यास मिळते. या थोड्याशा अंतरावरील रस्त्यावरती आपल्याला खड्ड्यांचे साम्राज्य दिसून येत असल्यामुळे या ठिकाणी सर्वसाधारणपणे सर्व वाहने ही हळूवार चालताना आपल्याला दिसतात. यामुळे वाहनधारक अतिशय त्रासिक झाले आहेत. लवकरात लवकर शासनाने याकडे लक्ष देऊन एवढा तरी रस्ता बनवावा, जेणेकरून अपघात होणार नाही, याची दखल शासनाने घ्यावी अशी मागणी वाहनधारक या ठिकाणी करताना आपल्याला दिसतात.